नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यातच आता नव्या वर्षात शेतकऱ्यांना गुड न्यूज मिळणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता नवीन वर्षात मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. जे शेतकरी पीएम किसान योजनेला पात्र आहेत असे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. आतापर्यंत पीएम किसान योजनेचे 18 हप्ते जमा केलेत. त्याचबरोबर आता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता बाकी आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता आता नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा नमो शेतकरी महासन्मान निधीचा 6वा हप्ता मिळणार आहे किंवा नाही याचं बेनिफिट स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला नमोच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर बेनिफिट स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज उघडेल. जो नंबर तुम्ही पीएम किसान योजनेला रजिस्टर करतेवेळी दिला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे किंवा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाका आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर गेट मोबाईल OTPवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP येईल, तो OTP तुम्हाला या रकान्यामध्ये एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी तुमचं बेनिफिट स्टेटस दाखवलं जाईल, अप्रूव्हल आहे किंवा नाही. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.